हा नंदरा शेठ मुंगाजी ओवले पनवेल यांच्या वतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघ ठाणा रायगड मुंबई पालघरचा मनापासून आभार. सर्व प्रेक्षक, ड्रायव्हर, धंदेवाले, समालोचक, डीजेवाले, लाईव्हवाले आणि ग्रामस्थ मंडळ ओवले आणि सगळे पाहुणे मंडळी, सरपंच, उपसरपंच, भावी सरपंच सगळ्यांचा मनापासून आभार. सगळ्यांनी सहकार्य केला. अजून काय? हा जोडलेला बॅनर लावला बघा, लक्ष असू द्या, माफ करा. कोलीकोपरचा तेजा देखील पाहिला बघा मैदानाच्या आतमध्ये. कारतूस सोबत तेजाची गाडी पाहिली. क्षमा असो. बिंजोरच्या गोदलाचे मानकरी सुंदर गाडी पाहिली सोपान शेठ नाईक कोली कोपरकरांचा तेजा पाला आणि तेजा सोबत पाहिला मैदानाच्या आतमध्ये गावदेवी प्रसन्न झिरो सेवन झिरो सेवन मोचिकले पनवेलकर गुलालाचे मानकरी यांच्याकडनं एक हजाराचे इनाम आलेलं आहे. क्षमा असू द्या. नक्कीच सोपान शेठ नाईक आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. वलवा मागची गाडी वलवा. इथं फक्त नाव हवंय बलगडा मालकाला. आमचा प्रयत्न प्रामाणिक एक क्षमा असो. सोपान शेठ क्षमा असो पुन्हा एकदा. महत्वपूर्ण गाडी बघा, पुन्हा लक्ष द्या.
बघा ड्रायव्हरचं हेल्मेट गेले. सभासद क्रमांक अडुसष्ट आहे. इथून गेले ठेवला तर कुठे गणेश म्हात्रे ह्या ड्रायव्हरचा हेल्मेट गेलेले, कृपया
महत्वपूर्ण गाडी बघा, पायथ्यावर दोन भावांची लढत आहे.
कोणी नेला असेल तर आणून द्या.
उजवीला सुंदर गाडी पडणार आहे.
एक चेहरा प्रसर शिवराम अर्जुन पाटील वडवली जरा स्टेज जायला.
या बैलाला मागचे तीन चार वर्ष मुंबईचा बैलगाडीचा खेळ गाजवला. दीपक शेठ पाटलांचा महबूब आहे, त्याच्यासोबत नंदरा शेठ मुंगाजी मोगले पनवेलकरांचा शेलार. इकडं फक्त पैसे नावासाठी आला बघा, एमपी वर आला तो आमच्या आकाश शेठ राऊत, प्रवीण शेठ राऊत, आपटेवारी शिरगावकरांचा डोंगरिया आणि त्याच्यासोबत पिंट्या ग्रुप नांदिवली कोलीवाडाकरांचा नखऱ्या आहे.
शिवराम अर्जुन पाटील वडवली कृपया आपण जरा स्टेज जायला.
कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा गुलालाचा मानकरी? वातावरणामध्ये बदल व्हायला लागलेला आहे. मुंबईचा खेळ आहे, मैत्रीपूर्वक शर्यती खेळणं गरजेचं आहे. इकडं फक्त हवा तो गुलाल, तो कोणाच्या नशिबी? नंदरा शेठ मुंगाजी घरच्या मैदानावरती, मात्र प्रतिस्पर्धी देखील चांगली तयारी करून आलेले आहेत. लढत पाहायला मिळेल. डोंगरिया अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे. वातावरणामध्ये बदल झालेला आहे. इतिहास कोण घडवेल आजच्या मैदानामध्ये, त्याकरिता लढत लक्ष द्या. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पायथ्यावर बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. सुंदर गाडी पळते, डोंगरिया पळतोय, डोंगरियासोबत नखरे विजय देखील सुंदर गाडी पळते, झेलर सोबत महबूबची गाडी आहे. लढत ही अटी तटीची लढत. गोलंदाज बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. दोन गाड्या पळतात, लढत लढत कोण होणार, कोण होणार मानकरी? लढत झाली. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. काटाकी लढत, ना भूतो ना भविष्य तो असा आजचा मैदान. आणि या मैदानामध्ये इतिहास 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 घडला की काय, इतिहास झाला की काय, होणार की काय. मी मगाशी सांगितलं बैलगाडीचा खेळ इथं काही होऊ शकता, ते झालं की काय. शांत बघा, आकाश शेठ, आकाश शेठ राऊत आणि नंदना शेठ मुंगाजी या दोघांनी जल्लोष नको कोणाचाच, निकाल पेंडिंग हो. तुझा आहे का? बघा, ही शरद मैत्रीपूर्वक होती, मगाशी देखील सांगितलेलं आहे. ही शरद मैत्रीपूर्वक होती, लढत मैत्रीपूर्वक झालेली आहे. आणि पेंडिंगचा निकाल, निकाल जो निकाल आहे आपल्यापर्यंत आलेला आहे. पेंडिंगच्या निकालामध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या दोन्ही बैलगाडा मालकांसाठी, टाळ्या होऊ द्या. आकाश शेठ राऊत आपलंही हार्दिक स्वागत आहे. आणि ही शरद दोन भावांची मैत्रीपूर्वक होती, कोणीही जल्लोष करायचा नाहीये. हा बैलगाडीचा खेळ आहे दादांनो, इथं काही होता. मी मगाशी सांगितलं, ज्या बैलाची चर्चा मागते तीन ते चार वर्ष जी गाडी पळायची मथुर आणि महबूबची गाडी, तो इतिहास आज घडवला. राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील, ज्ञानोदादा ठाकूर यांचा महबूब पाला आणि त्याच्यासोबत पब्लिकनं पाला. वोवलू माता प्रसन्न सिद्धेश नंदरा शेठ मुंगाजी वोवले पनवेलकरांचा झेला.